नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात? आशा करते तुम्ही सर्वजण मजेत, आनंदात, मस्त आणि तंदुरुस्त असाल. तर आज मी निघालेली आहे संत शिरोमणी सद्गुरू श्री गजानन महाराज यांच्या दर्शनाला. चला तर मग तुम्हालाही आज मी गजानन महाराजांचे दर्शन घडवते. सो त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, संपूर्ण ब्लॉग पाहावं लागेल आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब पण करावं लागेल. सो स्टे ट्यून, पूर्ण ब्लॉग बघा.
तर आम्ही निघालोत आता शेगावला जायला. शेगाव ते पारस खूप जास्त अंतर नाही आहे, जास्तीत जास्त वीस ते पंचवीस मिनिटात आम्ही शेगावला पोचतो. दोन्ही साईडने खूप छान शेती आहे आणि हे पाय दर गुरुवारी पायदळ वारी करणारे हे लोक आहेत. अशा बऱ्याचशा दिंड्या दर गुरुवारी जातात आणि रस्त्याच्या दोन्ही साईडला छान छान खायचे पदार्थसुद्धा विकायला होते. आणि हा जो एरिया आहे हा भक्त निवास एरिया आहे, संस्थांनीच बांधलेला आहे. खूप छान सोयीसुविधा आहे तिथे संस्थांतर्फेच अतिशय अल्प दरामध्ये. आणि मंदिरापासून या भक्तनिवासामध्ये भक्तांना येताना त्रास होऊ नये म्हणून ब मोफत बसेससुद्धा आहेत. टांगा, रिक्षा काहीही मिळून जातं संस्थांपासून. आणि इथे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे स्वागत करण्यासाठी उभे आहेत. त्यानंतर आम्ही येऊन पोचलेलो आहोत पार्किंगमध्ये. इथे छान टांगे, रिक्षा, ऑटो सर्व काही आहे शेगावमध्ये कुठेही जायचं असेल तर. आणि गर्दी बघू शकता. आम्ही सकाळी नऊ वाजता साडेआठला घरून निघालो होतो आणि नऊ ते साडेनऊच्या दरम्यान शेगावला पोचलो, तरी पण गच्च गर्दी होती. रस्त्याच्या दोन्ही साईडनं खूप मोठं मार्केट आहे, दुकानच दुकान आहेत, खायची प्यायची, डेकोरेशनची, पूजेचे सामान आहे, पुन्हा भरपूर खेळणी आहेत, खूप छान प्रसाद वगैरे सर्व काही मिळतं तिथेच. आणि इथे बघा, यांना टिक्का लावलेला असतानाही या मुली जबरदस्तीने टिक्का लावून देत आहेत आणि हे पण लावून घेत आहे की जाऊ दे छोटे मुलं आहेत. आणि हा आहे मंदिराचा मेन दरवाजा. इथे सर्व चप्पल ठेवण्याची व्यवस्था केलेली आहे. बघू शकता खूप मोठं सभामंडप आहे, कारण गर्दीच तेवढी असते. आणि इथनं आपलं लाईनमध्ये लागायचं असते. इथे समोर हा बोर्ड दाखवलेला आहे, या बोर्डवर आपल्याला कळते की दर्शनाला किती वेळ लागेल. इथे मग आम्ही दर्शनाला लाईनमध्ये लागलेलो. फारच लांब लाईन होती, पिहूला तर चालायचंही खूप कंटाळा येत होता. खूप दूरपर्यंत जाऊन नंतर आम्ही लाईनमध्ये लागलो. बघा इथे आम्ही तिथनं चालत खूप लांबपर्यंत आलेलो आहोत. गर्दीच गर्दी आहे, गच्च भरलेली आहे ती पायी पण. आणि बायका इतक्या आरडाओरड करत होत्या, भजन म्हणत होत्या. तिथले स्वयंसेवक सेवक माऊली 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 शांत राहा म्हणून म्हणून थकले, पण ह्या बायका काही ऐकायला तयार नाहीत. स्वयंसेवक बोलायला पण नको म्हणत होते आणि भजन कीर्तन करायलाही नको म्हणत होते, कारण खूपच आवाज होत होता.
आणि इथे पिहू बघा, इथे पण पिहू शांत राहत नव्हता, सतत मस्ती चालूच होती पिहूची, चुळबुळ चुळबुळ चालूच असते सतत. आणि इथनं मंदिर पण दिसत आहे आता. आणि स्वयंसेवक बघा सतत स्वच्छता करत असतात. मंदिराच्या अवतीभोवती तुम्हाला कुठेही घाण दिसणार नाही, अतिशय छान व्यवस्था आहे इथे. आणि आता आम्ही दर्शन आटपून इथे महाप्रसाद घ्यायला आलेले आहोत, कारण दर्शनाचे तिथे मोबाईल ऑन करूच देत नाहीत, शूटिंग घ्यायला मनाई असते. तर आता आम्ही इथे महाप्रसाद घ्यायला आलेलो आहोत. इथे महाप्रसाद सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत चालूच असतो. त्यानंतर आम्ही महाप्रसाद घेऊन लगेच निघालो घरी यायला. तर हे पार्किंग आहे, अगदी फ्री निशुल्क अशी पा पार्किंग आहे. बाहेर जर पार्क केलं तर तीस चाळीस रुपये द्यावे लागतात. आणि त्यानंतर नको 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 म्हणत असताना सुद्धा साहेबांची गाडी येऊन थांबली एका रसवंतीवर, कारण ही जागाच इतकी भारी आहे की इथं साहेबांच्या गाडीचे ब्रेक आपोआपच लागतात. त्यांना कितीही नको म्हटलं तरी त्यांना इथे थांबायचंच असते. आणि तुम्ही पाहू शकता आजूबाजूला छान हिरवळ आहे, शेतच शेत आहे, ऊसाचं पण शेत बाजूलाच आहे आणि त्याच ऊसाचा रस बनवून हे शेतकरी आपल्याला देतात. एकदम चविष्ट असा रस असतो. आणि इथलं वातावरण पण खूप सुंदर आहे, छान झुले बांधलेले आहेत. त्यानंतर आम्ही पण छान झुल्यावर बसून बराच वेळपर्यंत एन्जॉय केला इथलं वातावरण. आमच्यासोबत इथे अनेक फॅमिलीज पण होत्या. आणि त्यानंतर आला आमचा ऊसाचा रस, एकदम फ्रेश आणि चविष्ट. त्यानंतर आम्ही दोघांनी छान चिअर्स करून ऊसाच्या रसाचा आस्वाद घेतला आणि लगेच घरी यायला निघालो. घरी येऊन थोडा आराम वगैरे केला. तोपर्यंत आता तुम्ही इथे बघा की मुलांनी काय रिकामी कामं करून ठेवलेले आहेत.
आणि इथे बघा या दोघं भावांचे काय उद्याप चालू आहेत. कोणी सांगितली रे तुम्हाला रांगोळी काढायची?
तुम्ही
एवढी सारी काढत असते का?
हो, आम्ही काढू.
तू स्टार्ट केलं का आरू?
हो.
चला उठा आता, बस झालं. नाही दोन्ही हाताने?
हम्म.
आई गो, दोन कलर, अरे देवा. अन चल बस झालं आता, ठेवून दे.
चल
चल चल ठेवून दे पटकन. दाखव दाखव, उचल दे, बघू दे, बघ तुझं काय झालं असेल आता तयार, बघू तर दे.
मसाला मसाला. वा.
छान छान छान, चल आता ठेवून दे ठेवून दे ठेवून दे. तुझे तर आहेतच छान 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 छान.
डस्टबिन आहे.
काय करत आहे ग तू?
मी माझा ई एसचा प्रोजेक्ट करत आहे.
अच्छा, काय बनवत आहे तू त्यात?
त्याच्यामध्ये मी फार्मिंग दाखवणार आहे आणि त्याच्यामध्ये मग डेअरी फार्मिंग राहील आणि व्हेजिटेबल फार्मिंग.
आणखी?
अरे वाह, इतनी अच्छी है.
हे काय बनवलं तू? हे काय आहे?
हे काऊ शेड आहे.
अच्छा, हे काय आहे ग?
हे कॅरेट फार्मिंग आहे.
हे पा, हे बघा, इथे आरूचं हे कॅरेट फार्म आहे. इथे हे काय
व्हेजिटेबल कॅबेज,
कॅबेज तर काय दिसत नाही मला, पालक.
पालक पालक
आणि इथे आहे कॉलीफ्लॉवर, फुलगोबी, पालक. आणि इथे गाजराचं फार्म आहे. आणि इथे हिची गाय पडली खाली. आणि इथे फिश फार्म आहे,
फिश पॉन्ड.
फिश पॉन्ड. तेच फिश फार्मिंग करणार आहे ना तू त्यात?
आणि मी आणखी एक बनवणार आहे माझ्यासाठी. मम्मा, मला एक इन्सान बनवून देणं.
अरे प्रोजेक्ट तुझा आहे आणि मीच करणार आहे का?
फक्त इन्सानच तर मागितला, बाकी सर्व तर मीच केलं ना.
ठीक आहे. तर असा बनला आरोहीचा प्रोजेक्ट. रात्रीचे साडे दहा वाजलेले आहेत. आता आमचा प्रोजेक्ट कंप्लीट झाला. इथे कॅर इथे गाजराची शेती आहे, इथे पालकची शेती आहे, इथे फुलगोबीची शेती आहे. हा विड्याच्या सहाय्याने पालकच्या शेतात काम करत आहे. आणि हा इथे बघा, इथे हा इथे फिशिंग करत आहे. आणि हा इथे यांच्या गुराढोरांसोबत गप्पा मारत आहे. हे काऊ शेड आहे, डेअरी फार्मिंग. आणि इथे वेल वेल आहे, विहीर आहे आणि विहिरीजवळ एक बकेट सुद्धा आहे. तर असा आहे आरूचा प्रोजेक्ट. आणि पूर्ण मेहनत आरूनेच केलेली आहे. फक्त थोडेसे कॅरेट मी बनवू लागले, थोडंसं पालक बनवू लागलं आणि ते दोन्ही काऊ पण आणि ते तिन्ही माणसं पण बनवले. आरूने मला फक्त गप्पा सांगितल्यात. कळत नाही शाळेवाले प्रोजेक्ट स्टुडंटला देतात की स्टुडंटच्या पॅरेंट्सला देतात. तर असा हा आमचा प्रोजेक्ट आता रात्रीच्या साडेदहा वाजता कंप्लीट झालेला आहे. गंमत केली हा, सर्व प्रोजेक्ट आरूनेच केला, मी फक्त सपोर्टर होती. मस्त प्रोजेक्ट. ह्या दोन गायी आहेत काऊशेडमध्ये.
तर असा हा प्रोजेक्ट बनून तयार आहे. फक्त आता उद्या आरोहीने व्यवस्थित स्कूलला नेला पाहिजे, नाहीतर रस्त्यानेच अर्धा प्रोजेक्ट तोडून टाकेल. हो ना आरू? तर कसा वाटला आरूचा प्रोजेक्ट नक्की सांगाल.
Hello everyone, my name is Aruhi Rameshwar Kogde and this is my far this is my project Farming Tools. There I have showed you three types of farming. My first farming is vegetable farming, second farming is dairy farming, and third farming is fish farming. And this is a well that farmer can use for watering their trees and plants. Thank you. Here I am growing some carrot, some spinach and some cauliflowers. And one farmer is sitting over here. And this is my farming tools and is catching the fish. Please comment how is my project. Thank you.
तर असा आहे आजचा ब्लॉग. आवडला तर नक्कीच लाईक करा. उद्या पुन्हा भेटू. बाय.